अ, Ganpati Bappa Morya. कुर्ल्याच्या महाराजाला वंदन करून एक छोटीशी माहिती देतो वगैरे. अ, कुर्ल्याचा महाराजाची स्थापना दो एक एकोणीसशे चोपन्नला झाली होती. अ, उद्देश असं होतं का लहान मुलांनी खेळता खेळता हा कार्यक्रम केला आणि त्यानंतर हळूहळू मोठ्या लोकांनी सहभाग झाले त्याच्यामध्ये आणि हा उत्साह एकदम मोठ्या प्रमाणात वाढला वगैरे. आज आमच्या चाळीतले जे काही अ, रहिवाशी व कार्यकर्ते इथनं रूम सोडून गेले, पण कुठे कितीही लांब असून द्या, ते महाराष्ट्र किंवा महाराष्ट्राच्या बाहेर, ते म्हणजे एक वेळा तरी इथे येऊन दर्शन करून जातात वगैरे. आणि आमचं जे दहा दिवसाचे कार्यक्रम आहे, आम्ही सोशल ॲक्टिव्हिटीजवरती जास्त फोकस करतो, खास करून जे कॅम्प वगैरे आयोजित करतो वगैरे, एच आय व्ही एड्सवरती आहे. अ, मध्ये करोनाचं जे प्रमाण होतं त्यावेळेस आम्ही करोनामध्ये भरपूर लोकांना, जे गरजू लोकं होते त्यांना आम्ही राशन वाटप वगैरे केलं. आणि जे सोशल ॲक्टिव्हिटीज जसं पूर आलेले सव्वीस जुलैला, त्यावेळीसुद्धा आम्ही भरपूर ॲक्टिव्हिटीज केली. त्यावेळेस आम्ही जे लोकं फसले होते त्यांना जेवण वगैरे अन्न पुरवठा केला वगैरे. अ, भरपूर काय असे जी ॲक्टिव्हिटीज आहे बाळगोपाळ मंडळ साजरा करतो. ही आमची जे एकोणीसशे चोपन्न साली हळूहळू हा का म्हणजे प्रोग्राम इतका वाढत गेला का याच्यामध्ये लोकं सहभाग झाले आणि आज कुर्ल्यामध्ये हा प्रथम गणपती आहे, Kurlyacha Maharaja. हे जी उंची अ, पहिले ज्यावेळेस अ, अ, एकोणीसशे पंच्याहत्तर आणि ऐंशी साली ह्याची उंची एकवीस ते पंचवीस फुटामध्ये, जे लालबागमध्ये सुद्धा नसायचं ते कुर्ल्यामध्ये असायचं. कारण आमचे स्वतःचे पेंटर होते कृष्ण जुन्नरकर, ते स्वतःहून इथे मू मूर्ती घडवायचे. पण आता ते नसल्यामुळे आम्ही बाहेरनं आणतो आणि त्यांची उंची आता म नेहमीप्रमाणे ठरलेली आहे पंधरा ते सतरा फूटच्या अंतरामध्ये वगैरे. आणि आम्ही जास्त करून इको फ्रेंडली, ज्या म्हणजे इको फ्रेंडली करतो का ज्यामुळे लोकांना त्रास नाही वगैरे, प्र पर्यावरण वगैरे चांगलं राहू वगैरे. का Kurlyacha Maharaja हा म्हणजे प्रसिद्ध यामुळे का प्र बहुतेक लोकांच्या मन्नते वगैरे जे आहे ते पूर्ण केले जातात वगैरे. आणि काही ना काही वगैरे आ- यावर्षी मागितले तर लोकं पुढच्यावरती येतात. आणि आमचं म्हणजे लालबागच्या राजापेक्षा आम्ही कम्पेअर करू करत नाही, पण आम्हीसुद्धा पेटी ज्यावेळेस ओपन केलं तर आम्हाला तीन चार वस्तू सोन्याचे किंवा चांदीचे वगैरे निघतात वगैरे. त्याचा अर्थ असं आहे का ज्या लोकांनी जे मन्नत मागितली होती ते पूर्ण झाली वगैरे. Ganpati Bappa Morya, मंगलमूर्ती मोरया, महाराजाचा विजय असो.